नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूया 3 दिवसाच्या टिफिनसाठी एकदम झटपट, एकदम टेस्टी, भन्नाट चवीच्या भाज्या. या भाज्या बघताल तर तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्की बनवताल. खूपच मस्त आणि भन्नाट चवीच्या ह्या भाज्या तयार होतात. एक आहे सिमला मिरची, दुसरं आहे भरलं वांगं, सुकं वांगं आणि तिसरं आपण भेंडी बनवणार आहोत. तिन्ही भाज्या अप्रतिम चवीच्या आहेत, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात पहिली भाजी बनवण्यासाठी. तर पहिली भाजी आपण बनवतोय सिमला मिरचीची एकदम चटपटीत ही भाजी तयार होते. चला तर मग एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने सिमला मिरची बटाट्याची चटपटीत आणि झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत. करायला म्हणताल तर अगदी सोपी पद्धत आहे. अजिबात एक पाण्याचा थेंबही न टाकता ही भाजी आज बनवतोय. लहानांपासून मोठ्यांपर्यंत, मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळे आवडीने खातील इतकी चविष्ट आणि मस्त ही भाजी तयार होते. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा भाजी नक्की बनवून आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही ही भाजी नक्की बनवून खाताल, इतकी चविष्ट तयार होते. खूपच मस्त लागते, मुलंसुद्धा आवडीने खातील. एकदम चटपटीत ही भाजी तयार होते. पाण्याचा एक थेंबही न टाकता ही भाजी बनवलेली आहे. बघू शकता काय मस्त दिसत आहे. चपाती भाकरीसोबत अप्रतिम लागते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे सिमला मिरची घेतलेल्या आहेत, 5 सिमला मिरची मी घेतलेल्या आहे. एकदम मस्त फ्रेश मिरची आहे. त्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे. तुम्ही ते बटाट्याचं प्रमाण वाढवू देखील शकता. चला तर मग सगळं स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर आपण सिमला मिरची कट करून घेणार आहोत. सिमला मिर्च कट कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. या भाजीसाठी सिमला मिर्च अशा प्रकारे कट केली तर खायला सुद्धा छान लागते, थोडीशी अट्रॅक्टिव्ह दिसते, त्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. चला तर वरचा देठाचा भाग काढून टाकला. त्यानंतर मिरची साफ करून घ्यायची, म्हणजे बिया वगैरे असतील त्या काढून टाकायच्या. त्यानंतर अशा प्रकारे उभ्या कट करून घ्यायच्या आहे सिमला मिरच्या. त्यानंतर उभ्या जास्त मोठ्या वाटतात, त्यामुळं काय करायचं, आता 2 भागामध्ये पुन्हा कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जास्त मोठ्या पण दिसत नाही आणि तर बघू शकता अशा प्रकारे मी कट करून घेणार आहे. म्हणजे उभ्या कट केल्यानंतर अशा प्रकारे आडव्या कट करायच्या, म्हणजे व्यवस्थित दिसतात आणि शिजायला देखील लवकर शिजतात. तर बघू शकता मस्त अशा सगळ्या सिमला मिरची मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. पाण्याचा एक थेंबही न टाकता मस्त चटपटीत आणि चविष्ट ही भाजी बनवतोय, त्यामुळे खूपच मस्त लागणार आहे. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. सिमला मिर्च कट करून घेतली, त्यानंतर बटाट्याचं साल काढून घ्यायचे आहे सोलरणेवरचे. त्यानंतर बटाटा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे, मध्यभागी कट करायचा. त्यानंतर अशा प्रकारे आडवे कट करून घ्यायचे आहे आणि जे आडवे कट केले ना आपण त्यामध्येच पुन्हा अशा प्रकारे 2 भाग करायचे, म्हणजे सिमला मिरचीच्या आकारासारखेच तयार होतात. तर आता बटाटेसुद्धा अशाच प्रकारे आपण हे कट करून घेणार आहोत. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही त्यांनी या पद्धतीने सिमला मिरचीची भाजी एकदा नक्की बनवून बघाल. तुम्ही या सिमला मिरचीच्या नक्कीच प्रेमात पडताल, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. मुलंसुद्धा आवडीने खातील. टिफिनसाठी चांगला पर्याय म्हणून अशा प्रकारची भाजी नक्की बनवली जाऊ शकते.
तर आता बटाटा आणि सिमला मिरची दोन्ही कट करून झालेला आहे. आता इथे 2 मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आहेत, त्यांना देखील आपला कट करून घ्यायचा आहे. मोठ्या साईजचा जर कांदा असेल तर त्यांना पुन्हा आपण सिमला मिरची जशी कट केली तशा प्रकारे कट करून घ्यायचं. जर छोटा असेल तर तुम्ही डायरेक्ट आडवे भाग किंवा उभ्या भागामध्ये पातळ काप करूनही घेऊ शकता. तर हे कांदे छोटे आहेत तरीही मी यांचे 2 भाग कट केलेले आहेत. तर इथे कांदा देखील कट करून झालेला आहे. चला तर लगेच फोडणीची तयारी करून घेऊयात. कोणतंही वाटण न करता ही भाजी बनवतोय. आता गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये मोहरीचं तेल टाकून घेतलेलं आहे 3 चमचे. तेलचा छान असं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये टाकायचे अर्धा चमचा जिरे. जिरे छान असे फुलू द्यायचे आहेत. जिरे परतून झालेले आहे म्हणजे फुलून वरती आले. त्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट तयार केलेली मिक्सरमधून बारीक केलेली आहे ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यामुळे सुद्धा खूपच मस्त चविष्ट भाजी तयार होते. रेडीमेड असेल ती सुद्धा तुम्ही ते वापरू शकता, परंतु घरी बनवलेल्या पेस्टचा वास हे खूपच मस्त येतो. मस्त आलं लसणाची पेस्ट इथे परतून झालेली. त्यानंतर कांदा देखील टाकून घ्यायचा. गॅस हा कमी ठेवायचा म्हणजे कांदा छान असा परतला जाईल. आता कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत.
तर खूप मस्त ही चटपटीत भाजी तयार होते. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये एकदम मस्त आणि चटपटीत भाजी बनते, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. चला तर कांदा छान परतून झाला. 1 चमचा लाल तिखट टाकलं, 1 चमचा इथे मी गोडा मसाला टाकून घेतला. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे. इथे घरगुती मसाला टाकून घेतला. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला देखील टाकला. आता छान कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि जो बटाटा आपण कट करून ठेवलेला होता ना तो देखील यामध्ये लगेच टाकून घ्यायचा, कारण सिमला मिरची लवकर शिजते परंतु बटाटा शिजण्यासाठी थोडासा टाइम लागतो.
तर आता बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा छान असा परतून घ्यायचा. एक 2-3 मिनिट आपण परतून घेणार आहोत आणि 2-3 मिनिटासाठी आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत. तर बघू शकता मस्त असा बटाटा देखील कट केलेला आहे. अशाच प्रकारे कट करून घ्यायचा म्हणजे जास्त मोठ्या भागामध्ये किंवा फोडीमध्ये सुद्धा चांगला वाटत नाही. तर किती झटपट आणि सोपी पद्धत आहे सिमला मिरचीची भाजी बनवण्याची, त्यामुळे नक्की बनवून बघा. मुलांना सुद्धा नक्की खाऊ घाला अशा पद्धतीची. तुमच्याकडे आठवड्यातून 2दा तरी डिमांड करतील मुलं अशा प्रकारची ही चटपटीत भाजी नेण्यासाठी. इतकी चविष्ट तयार होते. तर बटाट्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं आहे. झाकण काढून बघितलं, बटाटा अर्धवट शिजलेला आहे. त्यानंतर लगेच सिमला मिरची टाकून घ्यायची. छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे गॅस हा कमी ठेवायचा म्हणजे भाजी शिजण्यासाठी किंवा सिमला मिरची शिजण्यासाठी आपल्या इथे टाईम लागेल, त्यामुळे कमी गॅसवरती शिजायचं म्हणजे मसाले देखील करपणार नाहीत. तर बघू शकता काय मस्त दिसत आहे. अजून तर शिजायची सुद्धा बाकी आहेत, इतकी मस्त दिसत आहे. आता गॅस हा कमी ठेवला आणि त्यानंतर झाकण ठेवून घेतलं एक 5 मिनटं. 5 मिनिटानंतर झाकण काढून बघितलं, त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलं, पुन्हा मिक्स करून घेतलं.
तर अजून शिजायची बाकी आहे, त्यामुळे पुन्हा झाकण ठेवून घेऊयात. आता सिमला मिरची शिजायची बाकी आहे. बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्यामुळे गॅस हा कमीच ठेवायचा. त्यानंतर 5-6 मिनटं झाकण ठेवलं, काढून बघितलं, बघू शकता मस्त भाजी इथे तयार झालेली आहे. सिमला मिरचीसुद्धा शिजलेली आहे आणि बटाटा देखील पूर्णपणे शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट म्हणताल तर एकदम कमी प्रमाणामध्ये टाकायचा आहे, म्हणजे अगदी आपण पोह्यात जे खातो ज्या चमच्याने ते चमचा 2 भरून आपल्या इथे कूट टाकून घ्यायचा आहे. तर इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, छान मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यावरती वरून कोथिंबीर टाकायची, हिरवीगार मस्त कोथिंबीर, आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. सिमला मिर्च छान मिक्स करून घ्यायची आहे. मस्त डब्यासाठी सिमला मिरची तयार झालेली आहे किंवा तुम्ही दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा नक्की बनवू शकता. मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची, त्यामुळे चवसुद्धा अप्रतिम लागते या भाजीची. कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. या पद्धतीची सिमला मिरची एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तर इथे सिमला मिरची पूर्णपणे तयार झालेली आहे. बघू शकता काय मस्त चटपटीत ही भाजी दिसत आहे. भाजी शिजताना पाण्याचं प्रमाण किंवा पाणी नाके बराबर टाकलं तरीसुद्धा भाजी मस्त चविष्ट लागते, खूपच चविष्ट लागते. इथे मी पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाही, भाजी खूपच मस्त झालेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल पाणी थोडंसं टाकायचं तर तुम्ही नक्की टाकू शकता, परंतु नुसते वाफेवरची भाजी खूपच मस्त लागते. चला तर मस्त प्लेटमध्ये काढून घेतली. चपातीसोबत ही भाजी खूपच छान लागली. कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून सांगा. तर बघू शकता काय मस्त ही भाजी दिसत आहे. जबरदस्त चवीचं आज बनवतोय एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारं खारं वांगं. चवीला म्हणताल तर अप्रतिम आहे आणि बघू शकता काय मस्त दिसत आहे. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं, भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूपच मस्त लागतं. किती छान झालेला आहे आणि या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदम झटपट तयार होतं, जास्त मसाले वगैरे घालण्याची गरज नाही. आपण बनवतोय खारं वांगं, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी पावशेर वांगी घेतलेली आहेत, म्हणजेच पाव किलो वांगी इथे घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या वांग्यांची देठं जर मोठी असतील तर थोडीशी कट करून घ्यायची आहे. कात्रीने करू शकता किंवा मग चाकूने किंवा सुरीने देखील करू शकता, त्यामुळे खाताने देखील व्यवस्थित वांगं लागेल. चला तर मग कात्रीच्या सहाय्याने वरचे देठ थोडीशी अर्धी निम्मी कट केली आहेत, कारण ती भरपूर मोठी आहेत. तर काही काही वांग्यांना देठही कमी असतात, तुम्ही तसे घेतले तरी देखील चालणार आहेत, परंतु ह्या वांग्यांची देठं भरपूर मोठी होती, त्यामुळे मी कात्रीच्या सहाय्याने सगळी कट करून घेतलेली आहे निम्मी निम्मी. त्यानंतर आता वांगे आपला कट करून घ्यायचे आहे. तर इथे मी चाकूच्या सहाय्याने याला वांग्याला छान असं कट करून घेणार आहे. तर 4 भागामध्ये आपला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आणि कट केलं की अशा प्रकारे आपल्याला खोलून बघायचं आहे, म्हणजे किडकं वगैरे किंवा अळी वगैरे असेल तर लगेच दिसते. तर सगळी वांगी अशाच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत.
अशा प्रकारचं एक खारं वांगं एकदा नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील, खूपच टेस्टी तयार होतं. जबरदस्त चवीचं हे वांगं एकदा नक्कीच बनवून बघा. चला तर मग सगळी वांगी याच पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. आता वांगी कट करून एका साईडला ठेवूयात, तोपर्यंत आपण त्याचं वाटण देखील बनवणार आहोत. वाटण एकदम सोपं, जास्त साहित्य सामानाची गरज पडणार नाही. चला तर मग काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूयात. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे, 2-3 चमचे इथे धणे, 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहे वाळलेल्या आणि लसूण, एवढंच वाटण तयार करायचं आहे. आणि एक थोडासा खोबऱ्याचा तुकडा देखील घ्यायचा आहे. तर खोबरंसुद्धा घालायचं आहे यामध्ये. आता खोबऱ्याचे काप करून अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजताना किंवा मिक्सरमध्ये बारीक करताना छान असं वाटलं जाईल. तर आता खोबरंसुद्धा मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर खोबऱ्याचं प्रमाणसुद्धा मी इथे कमीच वापरलेलं. चला तर मग आपण हा मसाला भाजून घेऊयात तव्यावरती. थोडंसं तेल टाकून घेतलं, अगोदर खोबरं भाजून घेतलेलं आहे. थोडंसं खोबरं भाजत आलं की लगेच धने टाकून घ्यायचे, धन्यासोबत लगेच लाल मिरची देखील टाकून घ्यायची आहे वाळलेली. तर आता ते काढून घेतलेलं आहे. भाजल्यानंतर चांगलं खरपूस भाजून घेतलं. त्यानंतर शेंगदाणे आणि लसूण देखील टाकून घेतलेलं आहे. लसूणसुद्धा यासोबत भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे चव खूपच छान येते भाजीची. तर बघू शकता सगळा मसाला मी इथे भाजून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यावर काढून घ्यायचा आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर आता मी वाटण वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता जास्त जाड नाही किंवा बारीकसुद्धा नाही आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं, कारण आपण खारं वांगं बनवतोय, जास्त खारं देखील होणार नाही. या पद्धतीने इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीडियम साईजचे चमचे आहेत, 2 चमचे मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. तर खूपच चवदार आणि चविष्ट हे वांगं तयार होतं. आता यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर छान मिक्स झाल्यावरती आपल्याला हे वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. वांग्याची भाजी किंवा वांगं आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तर अशा प्रकारे वांग्यामध्ये मी भरून घेणार आहे. वांग्याला पाण्यामध्ये सुद्धा टाकलेलं नाही किंवा वांगी तळून सुद्धा घेतलेली नाही. डायरेक्ट वाटण भरून आपण हिला फोडणीला टाकणार आहोत. चला तर मग सगळ्या वांग्यांमध्ये अशाच प्रकारचा आपण हे मसाला जे वाटण जे आहे ते भरून घेणार आहोत. एकदम जबरदस्त चवीचं हे वांगं तयार होतं. चला तर मग सगळे मसाला जो आहे वांग्यांमध्ये मी याच पद्धतीने भरून घेणार आहे. तर सगळे वांग्यामध्ये मसाला भरून घेतला. आता पुन्हा प्लेटमध्ये घ्यायचा आहे, म्हणजे जे वाटण उरलेलं आहे ना ते आपण नंतर फोडणीमध्ये टाकणार आहोत किंवा नंतर वांग्यामध्ये परतून घेणार आहोत. चला तर मग गॅसवरती कढाई ठेवून घेतली. यामध्ये 2 ते 3 चमचे मी इथे तेल टाकून घेतलं. इथे मी कच्च्या घाणीचं तेल वापरलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडली की लगेच कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा छान अशी फ्राय करून घ्यायची. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा आहे.
आता यामध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहोत. जास्त मसाल्याचं प्रमाणसुद्धा इथे घालायचं नाही, एकदम कमी प्रमाणामध्ये 2च मसाले इथे वापरलेले आहे. अर्धा चमचा घरगुती मसाला आहे आणि अर्धा चमचा इथे मी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा इथे मी घरगुती गरम मसाला टाकलेला आहे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर लगेच वांगे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा आहे, कारण आपण मसाला जो ड्राय मसाले टाकलेले आहे थोड्याशा प्रमाणामध्ये ते सुद्धा जळण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस कमी ठेवायचा. वांगे छान असे परतून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. छान परतले गेले की यामध्ये लगेच आपल्याला जे वाटण उरलेलं होतं ना आपलं मसाल्याचं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा छान असं तेलामध्ये इथे परतून निघतं. या वांगी छान परतून झाल्यावर लगेच टाकून घ्यायचं आहे, नंतर टाकायचं नाही रशामध्ये. जर पाण्यामध्ये जर आपण हे टाकलं वांग्यामध्ये पाणी टाकल्याच्या नंतर तर वांग्याची किंवा ह्या भरल्या वांग्याची खाऱ्या वांग्याची चव व्यवस्थित येत नाही. तर आता वाटण टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्या वांगी शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये रस्सा ठेवायचा असेल तर तुम्ही पाणी जास्त प्रमाणात टाकू शकता. तर इथे मी सुकं बनवत आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी कमी ठेवलं आहे, 1.5 ग्लासच पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आता झाकण ठेवून घ्यायचं आहे 1-2-3 मिनटं. तर आता 2-3 मिनिटानंतर झाकण काढून बघूयात. बघू शकता काय मस्त उकळी आलेली आहे, वांगंसुद्धा परफेक्ट असं शिजलेलं आहे. परंतु इथे रस्सा आहे थोडासा पातळ आहे, तर आपण अजून थोडंसं 1-2 मिनिट इथे फुल गॅसवर शिजवून घेणार आहोत. तुम्हाला जर असं हवं असेल तर तुम्ही लगेच इथे गॅस बंद करू शकता. तर अजून 1-2 मिनटं मी असंच फुल गॅसवरती वांगं छान असं शिजवून घेणार आहे, म्हणजे रस्सासुद्धा घट्टसर होतो. तर आता यावेळी इथे मी गॅस बंद केलेला आहे. बघू शकता किती मस्त हे वांगं दिसत आहे, अगदी अप्रतिम झालेलं आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि ज्वारीच्या भाकरीसोबत खाणार आहोत, त्यामुळे खूपच मस्त लागलेलं आहे वांगं. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. मसालेदार न बनवता एकदम साधी सिंपल सोप्या पद्धतीने म्हणजेच गावरान पद्धतीने आपण बनवतोय आज भेंडीची भाजी. बघू शकता काय मस्त ही भाजी झालेली आहे. भाकरीसोबत चपातीसोबत अप्रतिम लागते, त्यामुळे नक्की बनवून बघा या पद्धतीने. टिफिनसाठी एकदम चांगलाच पर्याय म्हणून तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्कीच देऊ शकता, जेणेकरून मुलंही आवडीने खातील. एकदम चविष्ट अशी भाजी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. इथे मी कोवळी मस्त हिरवीगार अशी भेंडी घेतलेली आहे, हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हिला कट करून घेऊयात. एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने अशा प्रकारची भेंडी खूपच मस्त आणि चविष्ट लागते, मुलंही आवडीने खातील. टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, खूपच मस्त तयार होते. आता भेंडी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर आपल्याला हिला कट करून घ्यायचं आहे. तर कट करण्याची पद्धत सुद्धा खूपच सोपी आहे. त्या टाईम जर कमी असेल आणि झटपट भाजी बनवायची असेल तर अशा प्रकारे भेंडी नक्की कट करून घेऊ शकता. चला तर एक भेंडी तुम्हाला कट करून दाखवलेली आहे. काय करायचं, दोन्ही साईडचे भाग भेंडीचे काढून टाकायचे. अशा वेळी तुम्ही 4 ते 5 भेंड्या नक्की सहज एकाच टायमाला कापून घेऊ शकता. तर इथे मी 3 भेंड्या घेतलेल्या आहे, बघू शकता सहज कापल्या जात आहेत.
तुम्ही 4 ते 5 भेंड्यासुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे एकदाच कट करून घेऊ शकता. तर खूपच मस्त ही भेंडीची भाजी तयार होते. एकदम गावरान पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. मुलंही आवडीने खातील, इतकी चविष्ट अशी भाजी तयार होते. तर इथे भेंडी आता कट करून घेऊयात याच पद्धतीने. तर बघू शकता सगळी भेंडी मी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीची अशी गावरान पद्धतीची भेंडी नक्की बनवून बघा. तर आता भेंडी इथे सगळी कट करून घेतलेली आहेत अशा प्रकारे. तर बघू शकता अशा प्रकारे कट करून घ्यायची, जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही किंवा पातळसुद्धा कट करायची नाही. तर या पद्धतीने कट करायची आणि सहज कट होते लवकरात लवकर. ही सोपी पद्धत नक्की वापरून बघा. आता भेंडी कट करून झाली, गॅसवरती कढाई ठेवली, यामध्ये 3 चमचे मीडियम साईजचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुलूनवरती आले की लगेच आपल्या भेंडी टाकून घ्यायची. यामध्ये कोणतंही मसाले किंवा काही टाकायचं नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट चविष्ट अशी भेंडी तयार होते. तर बघू शकता मस्त अशी भेंडी इथे टाकून घेतलेली आहे. भेंडी टाकून छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तर आता भेंडी छान अशी टाकून घेतली, त्यानंतर परतून घ्यायची आहे. गॅस हा कमी ठेवायचा म्हणजे भेंडी छान अशी परतली जाते, शिजली जाते लवकरात लवकर. कोवळी भेंडी असेल तर लवकर शिजते, जर थोडीशी कडक असेल, निब्बर असेल तर शिजायला थोडासा टाईमसुद्धा लागू शकतो. त्यामुळे भेंडी निवडताना एकदम कोवळी अशी निवडून घ्यायची आहे. लांबलचक भेंडी असेल तर कट करायला सुद्धा सोपं जातं. तर भेंडी छान अशी परतून झालेली आहे. आता भेंडीवरती आपण झाकण ठेवणार आहोत, तोपर्यंत आपण वाटण देखील तयार करून घेऊयात. भेंडी शिजायला अगदी कमी वेळ लागतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्यासाठी नक्की अशा प्रकारची भेंडी बनवली जाऊ शकते. त्यानंतर वाटण तयार करूयात. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, खूप सारा लसूण घ्यायचा आहे, त्यामुळे भेंडीची चव अप्रतिम लागते. इथे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. भाजीला आपल्या कितपत शेंगदाणे घालायचे त्यानुसार इथे शेंगदाणे घ्यायचे, भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. अगोदर मीठ, मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचं. त्यानंतर शेंगदाणे टाकून ओबडधोबड वाटायचे आहे. तर ते अशा प्रकारे मी वाटून घेतलेले आहेत. आता भेंडीवरचं झाकण काढून बघूयात. तर वाटण एकदम मस्त असं ओबडधोबडच वाटायचं, त्यामुळे खूपच चविष्ट अशी भेंडी लागते. तर आता झाकण काढून बघायचं, भेंडी मस्त अशी इथे बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. वाफेवरती भेंडी खूपच मस्त शिजते. तर आता इथे चिकट दिसत असेल, आपण मसाला टाकल्यावरती थोडीशी चिकट होईल, परंतु जशी जशी मसाला परतला जाईल तशी भेंडी एकदम मोकळी सळसळीत तयार होते. तर बघू शकता मस्त अशी भेंडी इथे आपली तयार होणार आहे अगदी 5-6 मिनिटांमध्ये. त्यामुळे या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा, नक्की तुम्हालाही आवडेल. ही भाजी खूपच चविष्ट तयार होते. तर मुलंसुद्धा आवडीने खातील, ज्यांना भेंडी आवडत नाही अशा प्रकारे भेंडी एकदा बनवून बघा, ते सुद्धा आवडीने खातील. ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, तसे बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, चपातीसोबत अप्रतिम लागते.
चला तर आता मसाला टाकून छान असा परतून घ्यायचा आहे भेंडीमध्ये. बघू शकता भेंडी आता थोडी चिकटसर दिसायला सुरुवात झालेली आहे, परंतु जसजसा मसाला हा परतत जाईल किंवा वाफेवरती शिजली भेंडी तसं जो चिकटपणा आहे भेंडीचा तो पूर्णपणे निघून जाईल. अजिबात भेंडी ही चिकट होत नाही, एकदम मोकळी होते आणि चवीला अप्रतिम असते. तर आता आपण पुन्हा थोडा वेळ झाकण ठेवून घेणार आहोत. 1-2 मिनिट मी झाकण ठेवलं, काढून बघितलं. बघू शकता भेंडी एकदम मस्त मोकळी सळसळीत इथे तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवलेली आहे, त्यामुळे या पद्धतीची भेंडीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. चला तर आता भेंडी उतरून घेतलेली आहे गॅसवरून. बघू शकता काय मस्त दिसत आहे ना. अजिबात भेंडीचा कलरसुद्धा चेंज झालेला नाही, एकदम मस्त अशी भेंडी तयार झालेली आहे. गरमागरम भेंडीची भाजी आणि त्यासोबत चपाती भाकरी खूपच छान लागते. डब्यासाठी म्हणताल तर चांगलाच पर्याय आहे. चला तर आता प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. तर एकदम झटपट अशी भेंडीची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. मोकळी सळसळीत अशी झालेली, अजिबात चिकटपणा राहिलेला नाही भाजीमध्ये. तर इथे भेंडीची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुम्ही सुद्धा या पद्धतीची भेंडीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.